नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे नवीन एका व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला गुरुप्रतिपदाचे महत्त्व आणि गुरुप्रतिपदा का साजरी करतात याबद्दलची माहिती सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भारतीय संस्कृती आणि परंपरा यामध्ये अनेक गोष्टींना अनन्यसाधारण महत्त्व आहे. मराठी महिन्यात येणाऱ्या तिथी, त्या तिथीवर साजरे केले जाणारे सण, उत्सव, व्रत, वैकल्ये आणि त्यांचे महात्म्य वैशिष्ट्यपूर्ण आहे. माघ महिना हा अतिशय महत्त्वाचा मानला जातो. या महिन्यात अनेक व्रते, सण तसेच काही तिथी विशेषत्वाने साजऱ्या केल्या जातात. त्यापैकी एक म्हणजे माघ पौर्णिमा झाल्यावर येणारी माघ कृष्ण प्रतिपदा म्हणजेच गुरुप्रतिपदा यावर्षी दोन फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी साजरी केली जाईल. ज्या प्रकारे सर्वांना माहीत आहे की नृसिंहसरस्वती दत्तात्रेयांचे दुसरे अवतार आणि श्री वल्लभांचे उत्तराधिकारी मानले जातात. त्यांनी माघ कृष्ण प्रतिपदेला त्यांचे अवतार कार्य पूर्ण केले, म्हणून या तिथीला गुरुप्रतिपदा म्हणतात. गुरुप्रतिपदा हा एक अतिशय खास आणि महत्त्वाचा सण आहे. एवढेच नाही तर गाणगापूरमध्ये हा उत्सव खूप मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. या दिवशी नृसिंहसरस्वती स्वामी महाराजांनी श्री क्षेत्र गाणगापूरमध्ये निर्गुण पादुका स्थापन करून आपला अवतार पूर्ण केला. नृसिंहसरस्वती महाराजांनी कृष्णातीर येथील श्री क्षेत्र औदुंबर येथे एका चातुर्मासासाठी वास्तव्य केले. त्यांनी त्यांची विमल पादुका स्थापन केली आणि वाडीला स्थलांतर केले. श्री गुरु द्वादशी अश्विन कृष्ण द्वादशी निमित्त त्यांनी आपली मनोहर पादुका स्थापन केल्या आणि गाणगापूरला निघाले. गाणगापूर येथे चोवीस वर्ष वास्तव्य करून माघ कृष्ण प्रतिपदा या पावन तिथीला आपल्या निर्गुण पादुका स्थापन करून ते लौकिक अर्थाने श्री शैल्य मल्लिकार्जुन क्षेत्री जाऊन अदृश्य झाले. त्यांनी आपला देह ठेवला नाही, ते फक्त अदृश्य झाले आहेत. या तिन्ही पादुकांना विशेष नाव आहेत. विमल पादुका आणि मनोहर पादुका पाषाणाच्या आहेत आणि निर्गुण पादुका कशापासून बनवल्या आहेत हे कोणालाही माहिती नाही. विमल पादुका व्यतिरिक्त इतर दोन पादुकांची नावे श्री गुरुचरित्रात आढळतात. नृसिंहसरस्वती महाराजांनी औदुंबर येथे त्यांच्या धार्मिक विधीमध्ये एक चातुर्मास साजरा केला. त्या एकांतवासाचा संदर्भ घेऊनच औदुंबर येथील पादुकांना विमल पादुका म्हणत असावेत, पण श्री गुरुचरित्रात हे नाव उल्लेखलेले नाही. विमल म्हणजे अतिशय शुद्ध आणि महाराष्ट्रातील दत्तसंप्रदाय नृसिंह सरस्वतींच्या अवतारापासून उद्भवला असे मानले जाते. नरसिंह सरस्वती यांनी शिव, विष्णू, देवी गणेश आणि नरसिंह यांच्या उपासनेचा उपदेश केला. त्यांच्यामुळेच महाराष्ट्रात दत्तपूजा लोकप्रिय झाली. त्यांच्या निवासस्थानामुळे औदुंबर, नरसोबाची वाडी, गंगापूर ही गावे दं दत्त संप्रदायाची तीर्थक्षेत्रे बनली. ज्या काळात महाराष्ट्राचा प्रवास अंधारात सुरू झाला होता, त्या काळात नृसिंहसरस्वती यांचे जीवनकार्य एका उज्ज्वल मार्गदर्शक प्रकाशासारखे फायदेशीर ठरले. महाराष्ट्राच्या भूमीवर भक्ती आणि मोक्षाचा मार्ग दाखवणारा हा महापुरुष मराठी संस्कृतीच्या इतिहासात युगपुरुष म्हणून नेहमीच राहील. आज हा खास दिवस महाराष्ट्रात मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.